पंकजनेत्राय
नमस्ते पंकजांघ्रये.
नमस्ते पंकजांघ्रये.
श्रीमद भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय क्रमांक दोन, श्लोक संख्या पाच ते दहा.
सहा दहा आणि दोन तीन श्लोक होतील दादा.
हो, जेवढं होईल तेवढं. गुरून् हत्वा हि महानुभाय भाव श्रेयोर्भुक्तं भैक्षमेपीह लोके हत्वार्थकामास्तु गुरुनेहैव भुंजीय भोगार्दिरत्प्रदिग्धान. भाषांतर. महात्म्यास महात्म्यासम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा नस असली तरी ते ज्येष्ठ आहेत आणि त्यांची हत्या केली तर आपले सर्व भोग रक्त रक्तरंजित होतील. धार्मिक नियमानुसार निंद्यकर्म करणे ज्यावेळी गुरु गुंतला आहे व जो विवेक शून्य झाला आहे आणि त्याचा भाग त्याचा त्याग करण्यास काहीच हरकत बाजू घेणे भागच होते. पण असे असले तरी अर्जुनालाही वाटत होते की ते सर्वजण त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत आणि म्हणून त्यांची हत्या करून भौतिक लाभाचा उपभोग घेणे म्हणजे रक्ताने माखलेल्या लुटीचा भाग घेण्यासारखेच आहे. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवां च श्रीरूपं साग्रजातं सगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितं च. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिनेति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम
तर भगवद्गीतेच्या या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते अर्जुनाची उत्तरं ऐकत आहेत किंवा अर्जुनाची वेगवेगळी कारणं ऐकत आहेत की मी का युद्ध नाही करायला पाहिजे आणि युद्ध न केल्यामुळे मला असा काय फायदा आहे किंवा त्यामागची कारणं जी आहेत ते या ठिकाणी सांगत आहेत. तर ते एक दुसरं कारण सांगत आहेत.
की गुरुन हत्वा हि महानुभावा श्रेयम भोक्तुम भैक्षमिहम इह लोके हत्वार्थ कामास्तु गुरुनिहैव भुंजीन भोगान रुधिर प्रदिग्धान. ते म्हणतात की असं रक्तरंजित संपत्ती जी आहे ती मला नको आहे, त्यापेक्षा म्हणे मी भिक्षा मागून जगेल, असं अर्जुन म्हणत आहे. कारण या ठिकाणी ते म्हणत आहेत की जे माझे गुरु आहेत त्यांना मारण्यापेक्षा मी भिक्षा मागून जगणे श्रेयस्कर आहे. ते का असं म्हणत आहेत? कारण ते म्हणतात की हे महान व्यक्ती आहेत आणि महान व्यक्ती असल्यामुळे काय केलेलं की ते श्रेष्ठ आहेत आणि जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. त्यांची हत्या केली तर आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. तर भोग रक्तरंजित होणं म्हणजे काय की जी संपत्ती आहे ती संपत्ती असं म्हटलं जातं की रक्ताने माखलेली आहे, एखाद्याचा खून करून संपत्ती मिळवल्याप्रमाणे आहे. म्हणून या ठिकाणी ते म्हणले की धर्मग्रंथामधील नियमानुसार जो गुरु निंदे कार्य करण्यामध्ये गुंतला आहे किंवा जो विवेक शून्य झाला अशा गुरूंचा त्याग करण्यासाठी काहीच हरकत नाही. दुर्योधनाच्या पाठिंब्यामुळे द्रोण आणि दुर्योधन या परिस्थितीमुळे त्यांनी गुरुची भूमिका म्हणून आपला जो आदर आहे तो गमावलेला आहे. तरी सुद्धा म्हणे अर्जुनाला असं वाटत होतं की ते माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. बघा, कारण ते गुरु आहेत, त्यांनी जरी आदर गमावला तरी ते गुरु आहेत कोणत्याही परिस्थितीमध्ये. तर हे एक भक्तांचं लक्षण आहे काय की गुरु जरी निंदनीय कार्यामध्ये गुंतलेला आहे तरी भक्त जे आहेत त्याची निंदा करत नाहीत. बघा, किंवा श्रेष्ठ व्यक्तींची हत्या करून आपल्याला काय लाभ मिळणार आहे. बघा, त्यानंतर पुढे म्हणतात की त्यांची विजय करणे त्यांच्याकडून होणे दोहोंपैकी कुठली गोष्ट चांगली आहे हे मला समजत नाही. जरी आम्ही धृतराष्ट्र पुत्रांची हत्या केली तरी आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. तर युद्ध करणे हे क्षत्रियांचं कर्तव्य आहे आणि जर युद्ध अर्जुनाला एखाद्या वेळेस भीक त्याने जर मागितली असती तर कार्यक्रम काय झाला असता माहिती आहे का? जर एखाद्या व्यक्तीने भीक दिली नसती अर्जुनाला काय आहे की त्यांना ना ऐकणं किंवा तुमच्याकडून आम्हाला काही मिळत नाही असं ऐकणं हे क्षत्रियांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. मग ते म्हणतात अरे मला का नाही. म्हणून क्षत्रिय जे आहे त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते वेगळंच आहे. म्हणून या ठिकाणी आपण समजू शकतो की क्षत्रियाला भीक मागणे कसं आहे, म्हणजे जीवन कंठणे हे अतिशय योग्य नाही. युद्धामध्ये जर त्याने शत्रूवर विजय प्राप्त केला नाही, शाश्वती अर्जुनाला नव्हती. बघा, अर्जुन सैन्य बळच कमी आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, स्वतःमधला विश्वास आणि मग युद्ध न करण्याची वेगवेगळी कारणं भगवंतांना सांगत आहे. त्यामुळं काय झालेलं आहे म्हणे की ज्यावेळी विजयामध्ये एखादा क्षत्रिय युद्धामध्ये विजय प्राप्त करू शकत नाही त्यावेळेस त्या व्यक्तीला म्हणे की भिक्षा मागण्याची वेळ येते.
वेळ येते भिक्षा मागायची वेळ येते.
इतर वेळेस त्याला भिक्षा मागण्याची गरज नाही आणि हेच त्याचे उदरनिर्वाहाचे साधन आहे. कारण दोन्हींपैकी कोणत्याही पक्षाचा विजय होऊ शकतो आणि जरी विजयश्रीच्या हातात माळ घेऊन वाट बघत असली तरी म्हणे की धृतराष्ट्र पुत्रांच्या मृत्यूमुळे त्यांची अनुपस्थितीमध्ये जीवन जगणे त्यांना कठीण होणार होतं. कारण एखाद्या वेळेस संपत्ती जरी भरपूर मग त्याचा काय उपयोग? तर असा अर्जुन विचार करत होता. म्हणून तो म्हणत होता की अशा परिस्थितीमध्ये तो त्यांचा दुसऱ्या दुसऱ्या प्रकारचा पराभवच होता. म्हणून अर्जुनाने विचारात घेतलेल्या या सर्व गोष्टींवरून निश्चितपणे हे सिद्ध होते की तो भगवंतांचा केवळ महान भक्तच नव्हता, तर तो अत्यंत ज्ञानी होता आणि त्यांच्या त्याच्या या आपल्या मनावर व इंद्रियांवर पूर्ण संयम होता. म्हणून राजघराण्यामध्ये जन्मला असूनही त्यांची भिक्षा मागून जीवन जगण्याची इच्छा म्हणजे अनासक्तीचे आणखीन एक लक्षण आहे. तर श्रील प्रभुपाद जे आहेत ते या ठिकाणी म्हणत आहेत की कशा प्रकारे तुझं हे हे एक अनासक्तीचं एक प्रकारचं लक्षणच आहे. बघा, म्हणजे कसं आहे की या जीवनामध्ये तुम्ही कितीही अनासक्त व्हायचा प्रयत्न केलं कृत्रिमरित्या तर तुम्ही अनासक्त होऊ शकत नाहीत.
कारण या ठिकाणी आसक्ती जी आहे ती भगवंतांविषयी वाढली पाहिजे.
आसक्ती वाढ ती वाढ
म्हणून हे सर्व गुण आणि भगवान श्रीकृष्ण त्यांच्या अर्जुन हा योग्य होता. कशासाठी? मोक्ष प्राप्त करण्यासाठी.
मोक्ष प्राप्तीसाठी, मोक्ष प्राप्त करणे.
कारण अशी जर इच्छा असेल, अनासक्ती असेल तरच तो व्यक्ती काय होऊ शकतो की मोक्षासाठी प्राप्त होऊ शकतो. आणि सनातन गोस्वामी जे आहेत ते सांगतात की अनासक्तिस्य विषयात, की या जगातील विषयांच्या प्रती आपली काय असली पाहिजे? अनासक्ती असली पाहिजे, आसक्ती असली नाही पाहिजे.
अनासक्ती
भौतिक जगातील प्रत्येक गोष्टीच्या बद्दल आपली काय पाहिजे? अनासक्ती पाहिजे.
अनासक्ती पाहिजे
त्या गोष्टीवरती आपलं जीवन अवलंबून नसलं पाहिजे.
पाहिजे.
म्हणून या ठिकाणी ते म्हणतात की जोपर्यंत इंद्रिय निग्रहण करता येत नाही आणि उच्चतर अशा बघा म्हणजे आणि भगवंतांच्या प्रती आसक्ती होत नाही तोपर्यंत आपण मोक्षाला प्राप्त करू शकत नाही. म्हणून श्रील प्रभुपाद या ठिकाणी लिहितात की <clears throat> जोपर्यंत इंद्रिय निग्रह करता येत नाही तोपर्यंत उच्चतर अशा अवस्थेची प्राप्ती होण्याची शक्यता नाही. म्हणून ज्ञान आणि भक्तीशिवाय मोक्ष प्राप्तीची शक्यता नाही. म्हणून एखाद्या व्यक्तीकडे भरपूर ज्ञान आहे पण त्या व्यक्तीकडे भक्ती नाही तर त्याला मोक्ष नाही. किंवा मग एखाद्या व्यक्तीकडे भक्ती आहे पण ज्ञान नाही तर त्याही व्यक्तीला मोक्ष मिळत नाही. म्हणून मोक्षासाठी दोन्ही गोष्टीची आवश्यकता आहे, ज्ञान आणि भक्ती. गुणविशेष त्याच्याकडे होते. तर अर्जुन ह्या सर्व गुणांनी संपन्न असल्यामुळे तो मोक्षासाठी प्राप्त होता किंवा मोक्षासाठी अतिशय. त्यानंतर अर्जुन पुढे सांगतोय, कार्पण्य दोषोपहत स्वभावा पृच्छामि त्वां धर्म समूढचेता यच्छ्रेयसा निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नः. तो म्हणतोय की माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झालेली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्व श्रेयस्कर असे काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला आता शरण आलेलो आहे, कृपा करून मला उपदेश करा. तर हे सर्व सांगितल्यानंतर अर्जुन जो आहे तो काय करत आहे म्हणे?
झालेलो आहे आणि मला काय करायचं समजत नाही, तर कृपा करून मला सांगा मला काय करायचंय, मी तुमचा शिष्य होण्यासाठी आता तयार आहे.
विमुख झालेला आहे. मी काय करू?
बघा, तर या ठिकाणी श्रील प्रभुपाद लिहितात की स्वभावताच प्रकृतीच्या भौतिक कार्यपद्धतीची रचना ही प्रत्येकाला गोंधळून टाकणारी आहे, पदोपदी गोंधळून टाकणारी स्थिती आहे आणि म्हणूनच मनुष्याला जीवनामध्ये ध्येय प्राप्तीसाठी योग्य मार्गदर्शन करू शकणाऱ्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडे त्याने जाणे आवश्यक आहे. आपल्या इच्छेशिवाय घडणाऱ्या जीवनातील सर्व गुंतागुंतींपासून मुक्त होण्यासाठी संपूर्ण वैदिक साहित्य आपल्याला प्रामाणिक आध्यात्मिक गुरुकडे जाण्याचा सल्ला देते. कोणी पेटवल्याशिवाय पेट घेणाऱ्या जंगलातील अग्नीप्रमाणे या गुंतागुंती आहेत. म्हणून जगाची परिस्थिती अशीच आहे. असा गोंधळ आपली इच्छा नसतानाही आपल्या जीवनामध्ये आपोआप निर्माण होतो. कोणालाही वनवा नको असतो तरीही तो पेट घेतो आणि आम्ही गोंधळूनही जातो. म्हणून वैदिक शास्त्रामध्ये असा उपदेश करण्यात आलेला आहे की जीवनातील गुंतागुंत सोडवण्यासाठी व त्या कशा सोडवाव्या याबद्दलचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी परंपरेतून चालत आलेल्या आध्यात्मिक गुरूंकडे जाणे आवश्यक आहे. ज्या व्यक्तीला प्रामाणिक आध्यात्मिक आहे तर या ठिकाणी श्रील प्रभुपादजी जे आहेत ते काय म्हणतात की गुरूंकडे जाणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण तो गुरु कसला असला पाहिजे म्हणे, गुरूंचं स्थान असं असलं पाहिजे की हे गुरु जे आहेत ते म्हणे की गुरु जीवनातील गुंतागुंत सोडवण्यासाठी आणि ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपण प्रामाणिक गुरूंकडे गेलं पाहिजे. असे या जगामध्ये अप्रामाणिक गुरु तुम्हाला भरपूर भेटतील.
भेटतील, बरोबर.
प्रामाणिक गुरु म्हणजे परंपरेमधून आलेले आहेत, भगवान श्रीकृष्णांपासून किंवा जे आध्यात्मिक गुरु आहेत, परंपरा आहेत, त्यांच्यापासून आलेले आहेत. तर असं सांगितलं जातं शास्त्रामध्ये की चार प्रकारचे, तर एक ब्रह्म संप्रदाय जो आहे, ब्रह्म मध्व गौडिया संप्रदाय, तर त्याला ब्रह्म संप्रदाय असं म्हणतात. तर ब्रह्म संप्रदाय जो आहे त्याचे आध्यात्मिक गुरु आहेत त्यानंतर कुमार संप्रदाय, जे चार कुमारांपासून जो संप्रदाय आलेला आहे त्यांचे गुरु आहेत. त्यानंतर रुद्र संप्रदाय जो शिवजींपासून आलेला संप्रदाय आहे त्याचे गुरु आहेत. आणि श्री संप्रदाय आहे त्यांचेही प्रामाणिक गुरु आहे. तर श्री संप्रदायांचे मुख्य आचार्य आहेत रामानुजाचार्य. कुमार संप्रदाय मुख्य आचार्य आहेत निंबार्क. निंबार्क स्वामी जे आहेत ते रुद्र संप्रदायाचे मुख्य आचार्य आहेत. तर त्यांच्या आचार्यांच्या संप्रदायामधून ज्यावेळी म्हणून इस्कॉन ही जी संस्था आहे ब्रह्म संप्रदायामध्ये येते, ब्रह्म मध्व गौडिया संप्रदाय प्रामाणिक आहे असं समजलं जातं. आणि मग प्रामाणिक गोष्टी ही मनुष्य भौतिक जगाच्या गोंधळात सापडतो. जसं की बृहदारण्य उपनिषदामध्ये मानव असूनही जो जीवनातील समस्या सोडवत नाही आणि आत्मसाक्षात्काराचे ज्ञान प्राप्त करत नाही आणि तो कुत्र्या मांजरासारखा जग जग जगत असताना त्याग करणे त्याग करतो जीवनाचा, तो म्हणे कृपण मनुष्य आहे. खरा कंजूस मनुष्य कोण आहे त्याची व्याख्या या ठिकाणी केलेली आहे. जीवनासाठी हे मनुष्य जीवन एक अत्यंत मौल्यवान संपत्तीप्रमाणे आहे, ज्या जीवनाचे समस्या जीवनातील समस्यांचे निराकरण आपण करू शकतो. परंतु या संधीचा म्हणून या संधीचा जो योग्य प्रकारे लाभ घेत नाही तो व्यक्ती कृपण आहे. उलटपक्षीत ब्राह्मण असतो तो या शरीराद्वारे जीवनातील सर्व समस्या सोडवण्या इतपत बुद्धिमान असतो. ए ए एतत् अक्षरम गार गार्गी विदित्वा स्मारके प्रति स ब्राह्मणः. तर या ठिकाणी ते म्हणतात की ब्राह्मण व्यक्ती जो आहे तो जीवनातील समस्या सोडवण्यामध्ये हुशार असतो, परंतु जो या मनुष्य जीवन ज्याला प्राप्त आणि तो या जीवनामध्ये असा व्यक्ती काय म्हटलं जातं की असा व्यक्ती कृपण आहे असं म्हटलेलं आहे. मग यापुढे श्रील प्रभुपाद लिहितात की देहात्मबुद्धीद्वारे वश होणाऱ्या कृपण व्यक्ती आपले समाज, राष्ट्र, कुटुंब इत्यादींच्या प्रती अत्यंत आसक्त होऊन आपला वेळ वाया घालवतो. त्वचा रोगाच्या आहारी जाऊन मनुष्य आपल्या कुटुंबावर, उदाहरणार्थ पत्नींवर, मुलांवर व इतर स इतर सदस्यांवर आसक्त असतो. कृपण व्यक्तीला वाटते की तो आपल्या कुटुंबाचे मृत्यूपासून संरक्षण करील आणि त्याला वाटते की आपले कुटुंब आणि समाज आपल्याला मृत्यूपासून वाचवेल.
आपल्या मुलांची काळजी घेणाऱ्या पशूंमध्येही अशाच प्रकारची कुटुंब व्यवस्था आणि कुटुंबाबद्दल आसक्ती आढळून येते. अर्जुन हा बुद्धिमान असल्यामुळे त्याने जाणले की आपल्याला कुटुंबाविषयीची आसक्ती आणि त्यांना मृत्यूच्या दाढेपासून वाचवण्याची आपली शक्ती ही आपणास गोंधळातून गोंधळास कारणीभूत आहे. जरी तो समजू शकत होता की आपल्या युद्ध कर्तव्य अपेक्षित भगवान श्रीकृष्णांना याबद्दल त्याला मित्रत्वाची बोलणी थांबवायची आहेत. गुरु आणि शिष्य यांच्यामधील संभाषण हे अत्यंत गंभीर असते. म्हणून मान्यता प्राप्त आध्यात्मिक गुरु समोर अर्जुनाला गांभीर्य गांभीर्याने बोलावयाचे होते. म्हणून भगवद्गीतेतील ज्ञान हे श्रीकृष्ण हे आध्यात्मिक गुरु आहेत आणि गीता जाणणारा अर्जुन हा सर्वप्रथम त्यांचा शिष्य आहे. म्हणून अर्जुन गीता कशी जाणून घेतो हे गीतेमध्येच सांगण्यात आलेले आहे. तरी सुद्धा मूर्ख सांसारिक विद्वान म्हणतात की श्री व्यक्ती जाण्याची आवश्यकता नाही, तर ती श्रीकृष्णांमधील अजन्म तत्वाला शरण जाणे आवश्यक आहे. आणि म्हणून श्रीकृष्णांच्या अंतर्बाह्य स्वरूपामध्ये ते काहीही फरक जाणत नाहीत आणि जो हे जाणत नाही तो भगवद्गीतेला जाणण्याचा प्रयत्न करीत असेल तर तो मूर्खच आहे असे समजावे. तर या ठिकाणी श्रील प्रभुपाद जे आहेत ते सांगतात की गुरु जो आहे तो कसा असला पाहिजे आणि शिष्य जो आहे तो कसा असला पाहिजे. तर गुरु शिष्यामधील अंतर जे आहे, तर गुरु शिष्यांमधील संबंध जो आहे तो गंभीर असला पाहिजे असं सांगितलं. काय गंभीर असला पाहिजे गुरु शिष्यांमधला संबंध.
गंभीर संबंध.
नाहीतर काय की म्हणे की लोभी गुरु पापी चेला दोनों नरक में ठेलम ठेला.
हा, ठेलम ठेला.
म्हणे की जर लोभी गुरु असेल,
आणि पापी चेला असेल.
हा लोभी गुरु म्हणजे काय, तो शिष्याला म्हणत असेल तुम्ही काहीही करा आम्हाला काय घेणं देणं नाही, पण दरवर्षी आम्हाला दहा हजार रुपये आणून द्या माझ्या वाढदिवसाला.
हा,
हा मग त्याला म्हणायचं लोभी गुरु. आणि पापी चेला, मग चेला काय गुरुला दहा हजार रुपये द्यायचेत म्हणल्या मग काय चांगल्या मार्गाने पैसे कमवणार आहे का?
पाप करणार.
निश्चितपणे नाही, पापच करणार. मग हा लोभी गुरु पापी चेला दोनो नरक में ठेलम ठेला. मग दोघंही काय करणार अशी लोक नरकामध्ये जाणार नाही.
नरकात.
मग मग काय करायचं नरक पाहिला नाही तर? तरी पण श्रील प्रभुपाद म्हणतात की जर जरी तुम्ही नरक पाहिला नसेल या डोळ्यांनी आणि जर तुम्हाला नरक पाहण्याची इच्छा होत असेल तर म्हणे की लंडनला जा. कुठं जा?
लंडन.
हा, श्रील प्रभुपाद म्हणायचे की बघा, ज्या ठिकाणी सूर्य उगवत नाही ते ठिकाण म्हणजे नरक आहे. आणि लंडनमध्ये असं म्हणतात की पंधरा पंधरा दिवसच दिवस सूर्य उगवत नाही, मग ते नरकाप्रमाणेच आहे. बघा,
कसे राहते तिकडे लोक मग?
म्हणून मग ज्या दिवशी लंडनमध्ये सूर्य उगवेल त्या दिवशी लोक काय करतात? सनबाथ.
सनबाथ
सगळे अंगावले कपडे काढायचे आणि सूर्याच्या खाली झोपून जायचे, ते पण पाप आहे.
असं आहे.
तर अशी लोकांची अवस्था आहे. कधी कधी भारतामध्ये पण असं होतं आहे की नाही?
होतं.
हा, हिवाळ्यामध्ये सूर्यच दिसत नाही दोन दोन तीन तीन दिवस, मग त्याचाही त्रास होतो.
बरोबर.
मग ते ठिकाण नरकाप्रमाणे आहे. मग त्या ठिकाणी नरकामध्ये सूर्याचा प्रकाश येत नाही. तर या ठिकाणी ते सांगतात की भगवद्गीतेचे ज्ञान सांगणारे श्रीकृष्ण हे आद्य आध्यात्मिक गुरु म्हणजे पहिले गुरु आणि अर्जुन हा त्यांचा पहिला शिष्य आहे. भगवद्गीता मध्ये आहे. भगवद्गीता समजून घेतली पाहिजे. मग कधी कधी व्यक्ती म्हणतो, अरे अर्जुनाप्रमाणे समजून घेण्यासाठी तुम्ही तयार आहे, कठीण पण आहे.
कठीण आहे, कठीण पण आहे, तयार
पण कधी कधी लोक विचार करते, अरे श्रीकृष्णांप्रमाणे गुरु कुठे आहे आजकाल. म्हणून श्रील प्रभुपादांनी काय केलेले, हे भगवद्गीतेचं नाव ठेवलेले जशी आहे तशी, म्हणजे याच्यामध्ये काय बदल केला नाही. म्हणे भगवान श्रीकृष्णांनी ज्याप्रमाणे गीता सांगितली त्याप्रमाणेच मी ही गीता तुम्हाला सांगत आहे, काही फरक नाही.
बदल केलेला नाही.
म्हणून जरी गुरु आपल्याला व्यवस्थित नाही मिळाले किंवा आपणही शिष्याची पात्रता तेवढी नसेल तरी सुद्धा आपण हे शास्त्राचं ज्ञान वाचून काय होऊ शकतो, विशेष प्रकारचं शिष्य बनवू शकतो, प्रगती करू शकतो.
प्रगती करू, प्रगती करू शकतो.
हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे की कधी कधी भगवंत जे आहेत ते या जगातील काही मूर्ख लोकांना असं ज्ञान सांगायला परावृत्त करतात की ते सांगतात की भगवान श्रीकृष्णांना शरण जायची गरज नाही, त्यांनी खूप अत्याचार केला, त्यांनी असं केलं, कौरवांना त्रास दिला, ह्यांना हे केलं. पण त्यांना हे समजून येत नाही की कौरवांनी पांडवांना किती त्रास दिला त्याची कोणी गणना करत नाही. पण म्हणे की भगवंतांनी काय केलं, कर्णाला हा निहत्ता असतानाच मारलं. त्यानंतर अशा बऱ्याच काही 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 गोष्टी सांगून विद्वान लोक, पण ती कशी आहेत म्हणे मूर्ख, मूर्ख संसारिक. म्हणून जो हे जाणत नाही तो भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न करीत असेल तर तो महामूर्ख आहे. तर श्रील प्रभुपाद या ठिकाणी काय म्हणतात की भगवान श्रीकृष्णांना स्वरूपामध्ये काहीच फरक नाही, परंतु आपल्या अंतर स्वरूपामध्ये आणि बाह्य स्वरूपामध्ये फरक आहे.
फरक आहे.
कारण आपण लोकांना दाखवताना एकदम शुद्ध शाकाहारी दाखवतो, आहे की नाही? काय करतो? अंधारामध्ये करतो. तरीही आपण समजून घेतलं पाहिजे की भगवंतांचे तेरा कॅमेरे तुमची शूटिंग करत आहेत, तेरा अँगलनी दाखवणार तुम्हाला कसं तू पाप केलंय की नाही. म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे की भगवंतांना शरण जाणं आणि भगवद्गीता जाणून घेणं हे भगवंतांसारखं शिष्य, भगवंतांसारखा गुरु आणि अर्जुनांसारखा शिष्य ज्याप्रमाणे जाणून घेतली भगवद्गीता अर्जुनाने, त्याप्रमाणे आपण भगवद्गीता जाणून घेतली पाहिजे. आणि पुढे या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्या योगे माझ्या इंद्रियांना शुष्क पडणाऱ्या शोकाला नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेल्या वैभवशाली आणि प्रति प्रतिस्पर्धी नसलेल्या राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. तर या ठिकाणी अर्जुन जो आहे अनेक अनेक युक्तिवाद सांगत आहे.